महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरा मधून आपण उमेदवारी उमेदवार आहात आणि निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, तर मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग अठरा मधून मी ड मध्ये विभागात उभा आहे. वास्तविक मी तेहतीस वर्ष पनवेल नगर परिषद आणि महापालिकेमध्ये, महापालिकेतले नऊ महिने असं आरोग्य विभाग प्रमुख म्हणून काम केल्यामुळे विशेषतः त्यात घनकचरा व्यवस्थापन असेल, घंटागाडी उपक्रम असेल, अशा अनेक प्रकारे जो आमचा पनवेलचा भाग, पनवेल नगर परिषदेचा भाग जिथे आम्ही सेवा देत होतो, अर्थातच नवीन पनवेलचा भाग तिथे सिडको सेवा देत होती, जो आपण आम्ही सेवा देत होतो त्या विभागाचा प्रमुख म्हणून मग घंटागाडीचा उपक्रम असो, नंतर घर सराव कचरा वर्गीकृत करून करणे असो किंवा खतकुंडीचा वापर करणे असो, अशा अनेक उपक्रमामध्ये आम्हाला लोकांना आम्ही सहभागी करून घेतलं. आणि म्हणून त्या इथल्या ज्या नागरिकांचा एवढा संवाद आहे, कारण त्या प्रत्येक योजनेमध्ये आम्ही त्यांना सहभागी करून घेतलं. अनेक एनजीओ, अनेक वयस्कर लोक जी की स्वतःहून येत होते, आम्ही काम करत होतो, आमच्या वरती वरिष्ठ अधिकारी आम्हाला साथ देत होते. अशा पद्धतीने यशस्वी पद्धतीने काम केलं. ते करत असताना घनकचरा व्यवस्थापन असो किंवा घर सर्व कचरा वर्गीकृत करणं असो, अनेक ठिकाणी आमच्या खतकुंड्या होत्या, त्या कोपऱ्यावर खतकुंडी होती, बत्तीस खतकुंड्या होत्या, की वर्गीकृत कचऱ्याचा आम्ही कंपोस्ट खत बनवत होतो. अशा ह्या अनेक प्रकारे ह्या लोकांशी सुसंवाद साधून लोकांचं सहकार्य करून नगर परिषदेचं काम केल्यामुळे माझ्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा चांगला आहे, मतदारांचा चांगला आहे. अनेक बिल्डिंग डेव्हलपला गेल्या आहेत, तरीसा डेव्हलपला घेऊन जाऊन सुद्धा ज्या काय जे ओरिजिनल ओनर होते त्यांच्याशी माझा संवाद असल्यामुळे मी जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा ते लोक मला परिचय देतात, कदम साहेब तुम्ही उद्यात, कारण मला कदम साहेब बोलत आहेत, एक मी लावलेलं टोपण नाव नाही, नागरिक बोलत आहेत, कारण माझे कामगार सर्व मला कदम साहेब बोलतात, आज बोलतात उद्याही बोलतील. तर ते साहेब तुम्ही उद्यात, अरे वा. तर मी त्यांना सांगतो, तेहतीस वर्ष आरोग्य विभाग प्रमुख जेव्हा काम केलंय आणि जो आपण कोण निवडून दिलेला जो नगरसेवक प्रतिनिधी आहे तो त्याची अपेक्षा पहिली काय, साठ ते सत्तर टक्के आरोग्य विभाग, दुसरा नंतर पाणी पुरवठा आणि हे एक आपलं आमची स्ट्रीट लाईट, हे मूलभूत गरजा लोकांच्या असतात आणि त्यासाठी तुम्ही मला संधी द्या असं बोलतो.
आणि लोकांचा प्रतिसाद खती अतिशय चांगला आहे. लोक बोलतात चांगले आम्हाला संधी दिल्यात. विशेष करून इकडे काल आमच्या मुस्लिम बंधूंच्या ह्या एरियात पाडा मोला ह्या विभागात फिरलो, अरे साहेब आम्ही तुम्हाला, आणि त्या एरियात सांगतो तुम्हाला, मुस्लिम बहुल एरियात सुद्धा मला सर्वच ओळखतात. विशेषतः अगदी महिला भगिनी सुद्धा असतील ना, कारण आम्ही त्या गल्ली गोच्यात जायला लागायचं, सर्व ओळखतात साहेब काय तुम्ही अरे बा, अशा पद्धतीचा साथ मला मिळते आणि त्याचा हे होईल. आणि नवीन नवीन पनवेल हा एक भाग वेगळा आहे, तिथे काय मी सर्व्हिस देत नव्हतो, तरी सुद्धा अगोदरच्या अशा जे होते त्यांनी काय त्यांचा चार पाच वर्षात फोन उचलला आणि तिकडे गेले नाहीत असं आम्हाला बोलतात. बघू आता काय ती लोक कौल निश्चितच आपल्या बाजून देतील, कारण त्यांच्या विचार त्यांच्याशी विचाराशी चार ते पाच वर्षे त्यांचे फोन घेतले नाहीत, संपर्क घेतला नाही, त्याचा फायदा देखील आपल्याला होऊ शकतो असा माझा प्राथमिक अंदाज आहे.
काही उमेदवार बिनविरोध निवडून आले, त्याचा काय परिणाम आपल्या निवडून होणार का?
आता मी जेव्हा प्रचाराला जातोय तेव्हा मी प्रचार काय करतो, मी तेहतीस वर्षे काम केलंय, आरोग्य विभाग प्रमुख काम केलंय, ज्या ज्याच्यासाठी तुम्हाला प्रतिनिधी पाहिजे त्यातलं सत्तर टक्के काम करणारा एक प्रमुख तेहतीस वर्ष काम करतो, तो त्या उमेदवारीसाठी त्या नगरसेवकसाठी पात्र आहे, यात काही शंका नाही असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? नाही बरोबर आहे तुम्ही असं बोलतात. आता चार सदस्यीय निवडणूक होती, ती एक सदस्य का झाली? काही लोकांनी पाच दहा टक्के लोक बोला हो इकडची निवडणूक रद्द झाली ना, विरोध आले ना. नाही, चार सदस्य होते, त्यातले तीन सदस्य बिनविरोध आले. ते कसे आले, का आले, तुम्ही सर्व ज्ञानी आहात. कारण माझा जरी दोन चार झोपडपट्ट्या असल्या तर हा जो वार्ड आहे ते सुशिक्षित लोकांचा वार्ड आहे, तो त्याचा अभ्यास तुम्ही करा. मागे घेणाऱ्यांनी कसं घेतलं आणि घ्या लावणाऱ्यांनी कसं घेतलं याबाबत मी काय तुम्हाला सांगत नाही, पण त्याचा विचार कधी करा, जेव्हा मतदानाला जाल त्या लोकशाही आपली घट्ट लोकशाही आपली आहे हे दाखवण्यासाठी शिट्टीच्या समोरचं बटन दाबा, असं मी त्यांना दुसरा एक प्रश्न म्हणजे माझी विनंती करतो.
तेहतीस वर्षामध्ये आपण जी सेवा केली त्यावेळेचा आरोग्याचा जो प्रश्न हा आजही तितकाच आहे का, आणि आपण निवडून आल्यावर त्याच्यावरती कसं कार्य करणार?
उलट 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 त्याबद्दल असं जर बोलायचं झालं, कारण काय मी प्रशासनावर बोलायच्या मनस्थितीत नाही आणि माझी इच्छा नाही, तरी मी बोलावं लागेल, कारण अशा बत्तीस खतकुंड्या होत्या त्या सर्व आता तोडलेल्या आहेत. हा बत्तीस खतकुंड्या ऑपरेट आहेत. जेव्हा मला एकदा आमच्या अध्यक्ष मॅडम होत्या, नाव नाही मुद्दाम घेत कारण आता हे आपले पक्षीय राहते, तिथे एक जण आला, हो त्या साईनगरची खतकुंडी.
ते नुसतं कचरा आहे. मी काय चॅलेंज दिलं, जर तिथं कचरा असल म्हणजे हे असल तर मला लगेच काढून टाक, असा चॅलेंज करणारा मी अधिकारी होतो. कारण त्याचं कारण काय माहित आहे, मी त्यांच्या सकाळीच जाऊन ते ऑपरेट करून आलो होतो. कारण काय कोणी कसं टाकणार, आपण जरी ओला कचरा पडला तरी जाणार राहणारा सर्वांना शंभर टक्के त्यातलं ज्ञान नाही ना, तो कचराही टाकल तर त्या, म्हणून मी काम आपण रोजच्या रोज सकाळी आपण फिरणार होतो म्हणून मी समोर त्याला चॅलेंज करू शकलो. तर म्हटले, तर समोरचा म्हणलं नको नको, तर मॅडम काय म्हणलं नको रे बाबा जाऊ दे, कदम साहेब बोलतात ते बरोबर आहे. अशा पद्धतीचं काम केलं.
या एका पक्षाचे नगरसेवक निवडून आले होते तीन, आणि आता तुमच्या प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते आज भाजपमध्ये गेलेले आहेत एका पक्षामधून, तर ते लोकांपर्यंत कसं आपण पोहोचवणार?
त्याचं कारण काय, हे आता तीन व ज्या सदस्य आल्या होत्या आणि त्याच्या अगोदर बी होता ते शेका पक्षाचेच होते, ते सर्व आता भारत भाजपावाले झालेले आहेत. हा, ते भाजपात का गेले वगैरे हा काय माझा एवढा मोठा मी नेता ना, त्याबद्दल मी काय सांगणार नाही आणि मला विचारूही नका. पण दहा ते पंधरा वर्ष ह्या वार्डाचे प्रतिनिधित्व आपण करतोय, करत असली मंडळींनी सातत्य राखलं नाही. वास्तविक चार पाच वर्षात साधा फोनही घेतला नाही आणि त्यामुळे लोक नाराज आहेत. विशेषतः काल एकाच पत्रकार बंधूंनी मला प्रश्न विचारला की बाबा तुमच्या विरोधात त्या नगरसेविका जरा घाबरल्यात, परंतु त्यांनी चार पाच वर्षात जर कामच केलं नसेल तर त्या घाबरल्या असतील, मला काय माहिती नाही बाबा. आणि ते घाबरण्यासारख्या आमच्या ताई नाहीत, त्यांच्याबद्दल मला आदर आहे. तर तर तसा काय माझा माझा काय प्रश्न नाही. पण त्या जर घाबरत असतील की त्यांना खात्री असेल की आपण स्वतः सात वर्षात इथे काही केलंच नाही, लोकांच्या प्रश्नाला दाद दिली नाही, ह्याच्याबाबत त्यांना खात्री झाली असेल तर ते घाबरले असतील.
लोकशाही संपून कुठेतरी हुकुमशाहीला सुरुवात झाली का, असं आपल्याला चित्र दिसतं का काही?
हा जो प्रकार एखाद्या ठिकाणी होणं, एखाद्या सीटबाबत होणं निश्चितच असं ह्या जगात होऊ शकतं. पण तो सातत्यानं जाणीवपूर्वक सात ठिकाणी, कारण माझ्यासोबतचे एक अर्ध बाद झाला, दुसऱ्या दोन आम्ही असं करू, अशी तयारी करू, आपण असं करू, नियोजन असं करू, काय करू, ह्याची कशी व्यवस्था करू, अशा मी चर्चा करतोय. ती लोक सकाळी दोन तीन वाजता बातमी ऐकली, म्हणजे मी मुद्दाम गावाला जाऊन बसलो होतो, बातमी ऐकली सर्व, आणि येता येता माझा मुलगा मला बोलतो, ओ त्या प्रीती जॉर्ज बी बिनविरोध आल्या. अरे मी प्रीती जॉर्ज म्हणजे माझ्या विरोधात आता त्या ताई उभ्या आहेत त्या, माझा सूचक कुठं आहे?
तर ऐका ना, सुचे आम्हालाही फोन आला होता, माझ्या मुलालाही फोन येत होते, मला स्वतःलाही फोन आला होता. पण मी काय आमच्या मुलांनी सांगितलं, ऐका ना, का चुकलंय का हे चुकलं असेल तर कट करा तुम्ही, ऐका ना, माझ्या मुलालाही फोन आले होते आदल्या दिवशी, मुलाला फोन आले, सर्व आलं. त्या मुलांनी काय सांगितलं, आम्हाला काय, आम्ही अर्ज मागे घेणार नाही. मला विचार नाही आला तो, पप्पा असा फोन आलाय म्हणून, आम्ही अर्ज मागे घेणार नाही.
तुम्हाला असा काही दबाव वगैरे आला होता का फॉर्म घ्यायच्या?
मला एक त्या ह्याच्यात आपला आमच्या इथून गेलेला एक, म्हणजे शेका पक्षाने गेलेला एक आमचा सहकारी त्या ह्याच्यात आहे, तो आदल्या रात्री मला भेटला. मला म्हणतो आय तुमची गाडी, म्हणजे मस्करी, त्याने काय मला दबाव आणला नाही, काय नाही. बोले तू जे नेते आहेत ना आपले तुमचे, त्यांना जाऊन विचार, दिलीप कदम आपल्या दबावाखाली माग घेईल का, त्यांना विचार, मग प्रयत्न कर. तर त्यांनी माझ्या डायरेक्ट न प्रयत्न करता माझ्या मुलाला केला आणि मुलाला मला न विचारता सांगितलं, आम्ही आमच्याकडे काय पैसे नाहीत, पण आम्ही फॉर्म बिम मागे घेणार नाही. दुसरा मला एक फोन आला, जे बरेच लोक मागे घेतली, तर नाव नको, नाव घेऊ का नको, तर एकाचा फोन आला, त्या आपलं आता उमेदवार आहे त्यांच्या घरातला समजा, कदम साहेब काय करताय, काय करताय म्हणजे नाही, काय विचार आहे, मग विचार एक आहे, तुमच्या अगोदर मी फॉर्म भरलाय, तुम्ही जरा मला संधी दिला तर बरे होईल. हे का माझी विनंती चुकली का, तुम्ही मला संधी दिला तर बरं होईल. मग त्यानं काय विचारा पुढं काय बोलला नाही. आणि मला मी माझं सांगतो, ज्या कुलात मी जन्माला आलोय, दहा काय पंधरा कोटी दिले असते तरी फॉर्म बी मागे नसता घेतला, जिंकू आणि चुकून हरूही शकतो, पण फॉर्म मागे घेण्याच्या कुलात माझा जन्म झालेला नाही, तो दोषी असं मी मानतो. तर तुम्ही त्याचा न्याय कसा आहे ते तुम्ही तुम्ही पत्रकार म्हणून बघा.
मतदार म्हणून काय आव्हान कराल सर याच्यामध्ये?
हा, मतदार म्हणून आव्हान करतो की मी हा मी खरंच ह्या संस्थेमध्ये तेहतीस वर्ष काम केलंय, या माझ्या प्रभागाची पूर्ण मला जाणीव आहे, बारकाई माहिती आहे. आणि अशासाठी की ज्या संस्थेला एकशे बहात्तर वर्ष आले, महापालिकेला नऊ झाले असतील, आठ नऊ, पण ज्या संस्थेला एकशे बहात्तर वर्ष नगर परिषद मधून ज्या सेवा पुरवत आहेत त्या संस्थेमध्ये साहेब स्वतःच पाणी नाही.
जेव्हा चारशे एम एल अडतीसशे एम एल पाणी दोन हजार चोवीस ला पाऊस पडला, दोन हजार पंचवीस ला चार हजार एम एल पाऊस पडला. आपल्या कोकणातल्या याचा ह्या आहे पंचवीसशे ते सव्वीस एम एल एवढी अतिवृष्टी, चांगलं पाऊस पडून देखील टँकरचा सुळसुळाट. म्हणजे आपल्या पनवेलसाठी आपण नळाद्वारे पाणी पुरवत नाही. त्याच्या आधी आमच्या ग्रामपंचायती घेतले एकोणतीस तेवीस ग्रामपंचायत एकोणतीस गावं तिथे डेव्हलपमेंटला परवानगी देत आहेत. पाण्याचं स्तोत्र नाही, पाणी येण्याचा मार्ग नाही, आणि मग त्यांना तोपर्यंत परवानगी तरी का देत आहेत? मग जे जुने होते त्या आमच्या वार्डातल्या लोकांना वाटतंय बरी आमची पहिली नगरपालिका होती, महापालिका कशाला केली. ग्रामपंचायतल्या लोकांना वाटतंय पहिले आमची ग्रामपंचायत बरी होती. म्हणजे अशा पद्धतीने ही लोक ज्यांनी सत्ता केली त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून लोकहिताचं लोकसुविधांचं काम करता आलं नाही, हे समोर दिसून येते.